नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. थंडीची प्रतीक्षा कायम, राज्यातील या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता, हवामान विभागाची माहिती. राज्यात आज काही जिल्ह्यात पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. यामुळे काही ठिकाणी थंडी कमी झाली तर मुंबई आणि काही जिल्ह्यात तापमानात वाढ झाली तर काही ठिकाणी धुके देखील वाढले आहे. तामिळनाडू व केरळ बंगालच्या उपसागरात तयार झालेले कमी दाबाच्या पट्ट्यामुळे वातावरणात मोठा बदल झाला आहे. यामुळे राज्यातील देखील हवामानात मोठा बदल झाला आहे. दरम्यान कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र आज मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भात हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर व सांगली, सातारा, पुणे जिल्ह्यात काही ठिकाणी तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. गेल्या 24 तासात तापमानात घट झालेली नाही तर पुढील 24 तासात काही ठिकाणी तापमानात घट होईल. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर व सांगली, सातारा या ठिकाणी वादळी वारे आणि विजांच्या कडकडासह ताशी 30 ते 40 किमी वेगाने वारे वाहून तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. असेच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.